Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
जिल्हास्तर शालेय योगासन क्रीडा स्पर्धा. जिल्ह्यातील विविध गटातील 184 विद्यार्थ्यांनी स्पर्धेत घेतला सहभाग. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, जिल्हा क्रीडा परिषद व buldhana जिल्हा योगासन असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय शालेय योगासन क्रीडा स्पर्धेचे आयोजन जिल्हा क्रीडा संकुलात करण्यात आले होते. 14 वर्षे वयोगट, 17 वर्षे वयोगट, 19 वर्षे वयोगटातील मुले व मुली असे 184 योगपटू या स्पर्धेत सहभागी झाले होते. पश्चिमोत्तानासन, वज्रासन, पादहस्तासन, सर्वांगासन, शीर्षासन यासारखे कठीण असणारी आसने शालेय विद्यार्थ्यांनी सहज व सुंदर पद्धतीने सादर करून या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला.